सालाबादप्रमाणे याही वर्षी नगरसेवक महादेव धोत्रे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमातून संपन्न झाला. नगरसेवक महादेव धोत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त काल पंढरपूर शहरामध्ये जयराज क्रिकेट क्लब RD 8055 यांच्या संकल्पनेतून प्रणित चव्हाण यांच्या पुढाकाराने भव्य वृक्षारोपण करण्यात आले. आजच्या दुष्काळी परिस्थितीत महाराष्ट्रात पाण्याचे टँकर सुरू आहेत, मात्र ज्या ठिकाणी जंगल आहे तिथे टँकर लावण्याची गरज पडली नाही. जिथे जंगल आहे तिथे जल आहे आणि जल आहे तिथे भावी पिढीचं भविष्य आहे. त्यामुळे कर्तव्यदक्ष नगरसेवक महादेवजी धोत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त काल पंढरपूर शहरातील रेल्वे ग्राउंड येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून रेल्वेचे अधिकारी SM Channa Gaundar, ASI Vikas Madne, नगरसेवक सुधीर धोत्रे, समाजसेवक संजय बंदपट्टे, दादा पवार, अर्जुन शेटजी, युवक नेते अमोल बंदपट्टे, राहुल तांदळे, सोमनाथ सुर्वे, बाबुराव सोनवणे, शहाजी शिंदे, राहुल शिंगाडे, विशाल साठे यांच्या उपस्थित भव्य दिव्य असा वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये रेल्वे ग्राउंड येथे येणाऱ्या प्रत्येक टीमतील सदस्यांनी वृक्षांना पाणी घालून वृक्ष जोपासावे असे आवाहन करण्यात आले आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
इथं पंढरपूर रेल्वे ग्राउंडमध्ये महादेव धोत्रे साहेबाचा नगरसेवक त्यांचा वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण केलं आज. सगळ्याला त्याला धन्यवाद. आणि हे वृक्षारोपण झाल्यावर इथं जो खेळाडू येणार आहे खेळायसाठी, सगळं त्यांचं बी कर्तव्य आहे की थोडा थोडा पाणी घालून त्याचा हे बढवा आणि त्याचा फायदा सगळ्याला होईल. धन्यवाद.
आज आमचे लहान भाऊ महादेव धोत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त रेल्वे मैदानावर वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाला आपले रेल्वेचे मेन साहेब उपस्थित आहेत व इथले खेळाडू, महादेव धोत्रे यांचे मित्र, सर्व मित्र व नगरसेवक संजय बंदपट्टे हे सगळे उपस्थित आहेत. तरी पण या रोपासाठी जे साहेब आता सांगितलेले आहेत की खेळाडूचंही काम आहे की या रोपाला त्यांनीही जपावं. सगळ्यांनी थोडं थोडं जरी पाणी घातलं तरी ही वृक्ष आज आपल्याला सावली देणार आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून हे वृक्षारोपण करून वृक्षांना जपूया व पंढरपुरात विविध ठिकाणी अजून कुठं कुठं वृक्षारोपण करता येईल त्या ठिकाणी आपण वृक्षारोपण करूया.
महादेवजी धोत्रे यांचा जन्मदिवस आहे, तर प्रथमतः रेल्वे ग्राउंडच्या सर्व टीमकडून त्यांना जन्मदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि आज खूप समाधान आम्हाला असं वाटतं आहे की आम्ही आज 20 वर्ष झाले आम्ही रेल्वे ग्राउंडवर प्रॅक्टिस करतो आहे आणि राजवीर टीम असू दे, पांडुरंग टीम असू दे किंवा स्पोर्टची टीम असू दे, स्वातंत्र्यवीर सावरकर टीम असू द्या, आज आम्हाला एक समाधान असं मिळालं की ज्यावेळेस आम्ही प्रॅक्टिस करेन त्यावेळेस आम्हाला इथे सावली मिळेल, याचं एक खूप मोठं समाधान आम्हाला आज मिळतं आहे. आणि त्याचं म्हणजे एक श्रेय सगळं महादेवजी धोत्रे आणि त्यांच्या सर्व टीम मेंबरला जातं आहे. तर आम्ही त्यांचे खरंच खूप आभार मानतो आहे आणि असेच झाडं रेल्वे ग्राउंडवर भरपूर लावावेत असे मी कमिटीला सुद्धा विनंती करतो आहे. तर तेवढं त्यांनी मनावर घ्यावं आणि पाण्याची सोय आम्ही आणि महत्त्वाचं म्हणजे हे सगळं पाण्याची सोय वगैरे सगळे आम्ही मुलं मिळून झाड कसं मोठं होईल याचा जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न.